लय जोरात पाळा आलं, पळा पळा पळा.
लय आला बा पाण्यात तामट तोडायला लय बेकार.
चार नाही वाजले तर परत पिकअप येणार आहे बाई.
हा पिकं तेव्हा लवकरच भरायला पाहिजे.
खुडू न झाले पाहिजे आणि पाऊस उमजून द्याय ना.
हा हा जाळ्या भरल्या पाहिजे फटाफटा.
मग काय,
चला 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 लवकर, पाणी लय आला.
पाणी आलं.
अरे पाणी आला ते तामटे तोडता येईना आणि काहीच होईना.
पाणीच उमजून द्याय ना आज येडे.
होम तो नदीन आपल्याला गाडीत येणार आहे बरं का लवकर. लवकर जाळ्या झाल्या पाहिजे. या. या आईच्या जाटे. त्याच्यात ते पाळ आलं ग. हम्म.
लय अवघड तमाशा आहे भाई.
हा ना, अवघड म्हणजे कसं आहे, पाऊस काय सुटून घेत नाही.
पण तामटे तोडून देईन.
माल आला एवढा तोडायला.
नाही नाही
आणि गाडी तर येणार आहे.
गाडी आल्याशिवाय राहणार आहे का मग?
हं? गाडी आल्याशिवाय राहत नाही आता.
संपलाय, संपला ना आता श्रावण काळ या असे पाळे यायला पाहिजे बाई.
हं?
हा, पावसाचं काय खरं आहे?
हं. काय नाही.
काम उमजून द्यायना काहीच नाही. बचत गटात साहेब रोज चक्कर मारायला येतोय आणि रोजच पुरा नाही भरला तर काय करतील?
हा ना, सकाळी आला होता. हा ना.
हं?
आता काय करावं आता त्याला? पाण्या पाण्याचं कुणी धनी का?
सांगा बरं.
हं?
पण त्या सरड्यांना काय घेणं पडले? त्यांना काय घेणं पडलं?
नाही ना, त्यांना काय करायचं, त्यांना फक्त
मग डोक्याला वैताग भाई. बरं या बादल्या वाहू वाहू बी पार थाळ प आली डोक्याला.
अहो, काय करीत फार घट्ट
डोक्याला काय ते गाळामध्ये भरत ते बादल्या मग कारण
मग
बादलीने खवाट्याला घट्ट पडलं फार मोकार जड येते वाला.
मग
वल्ला माल आणि त्याचे काय भाऊ.
पाण्या पाण्याचा माल येतो काय, इतक्या लांबून आणता आणता फार नको नको झाले इथं.
गाडी न बाबा लवकर आपल्याला लवकर चला. पाण्या पावसात का ना पण तोडून घ्या.
हा, नाही तोडूनच घेतो
म्हणजे आता परत जायचं लगे
मग गाडी गाडीचं भरीत नको करा, ती गाडी परत जाईन का?
मग.
हं?
बाय ग.
तिची भरीत नाही झाली होती कशी काय राहील?
ए बाबा तू जाय बाई, तू आडवा पड वय वय.
नाही नाही आता ती भाड्यानं आपण केली ती जा नाही जाईन का परत का हो पाहुणे?
नको डोकू नको खाऊ बाबा वय.
हं?
ती आली म्हणा, तिचा भरीत करून द्यावं लागेल.
तिच्यावाला भाडं जरी द्यायला लागेल नाही भरीत तर पैसे सोडीन का तू?
हा दे ना बाबा तू दे, तू जाय तिकडं पालथा पड वय. मा पार दमपुरा झालाय
आणि तू तर म्हणती गट्टे भरायचे पैसे कमवायचे, चाल ना पाऊस असो का काय असो.
भाई. हा गणमुत संघ आणतो का बाई हा माणूस.
आणि तो म्हणजे मग मी कायला उराव बसायला आणले का?
हा
मग आता ती गाडी यायची, ती गाडी आल्यावर काय कर.
हं? का उरतुडा आणले मावाले? चला बुवा तीनशे रुपये घ्या.
ए बाबा करू राहिलो ना काय काम का काय दम आहे का नाही? का तोच वावराव पाणी पडत सुटलाय, जरा दम काढ.
खुशाला बसली. अरे तिकून नाही आली तर फटकाल घालून बसली तिकडं म्हणती याचं.
आणि तू बी टे टेकून बसलाय ना, तू गण साडेतीन तोळ्याचा गंटूळ टेकून बसलाय, जरा दम काढ ना.
आणि मग टेकून बसला मी मालक आहे. आणि तो आली किती तोळ्याची?
माई किती तोळ्याची असू दे, तुला काय करायचं?
तू काय एवढी एवढीच आहे अर्ध्या तोळ्याची काय?
येड्याच्या पोटचं दू
हं?
नाही नाही, जाऊ द्या, भांडणं करू नका, आपलं
म्हणलं. नाही नाही मी
काय भांडणार का?
काम आहे काम.
काय म्हणते, दू म्हणलं का दुवा बाई लोंबता काय विचारित बसू नाही.
अरे तुम्ही सांगा पाहुणे, आता गाडी जर आली तर तिला पैसे द्यायला लागतील का नाही?
हा, ते खरंच आहे, पण भांडणं तंडणं करू काय होणार आहे का?
हं? गाडी परत जाईन का? अहो भांडणं नाही, आपण कामाला आलो का नाही?
आपलं काम करायचं. हा, काम करून घ्यायचं आपलं.
आणि ती म्हणते मावाला गट भरायचा, मग हिला गटाला कसे काय द्यायचे पैसे? ही बसून जर राहिली मा कोपट्यात तर कसे काय देणार मी पैसे?
बरे, गट गट भरायचा बा, आता काम केलं.
ए बाबा गंज एका टायमाला काम पुरं काम करू नये बी तू म्हणतो आज देऊन उद्या देऊन परवा देऊ.
मग आता तिकडून पावती आल्या तर देईन का मा खिशातून देऊ?
नाही नाही, असं
तुला कार्यक्रम करायला कसा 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 गोड लागत?
हं कार्यक्रम
हं?
कार्यक्रम करायला मग मग एखाद्या दिवशी करतो का दररोज करतो?
मग कुठं असं म्हणून राहिलं आज कु- म- म- म्हणतो कुठे मी तो हात हागतो बा का मी तुला गटाचे पैसे देतो.
हा धर बाबा दोन.
हम्म.
खरंच पाऊस येऊ राहिला गजरे, जाऊ दे मरू दे आजच्या दिवस बस.
जाऊ दे आजच्या दिवस बुवा, आहे का?
आळम टळम करता करता होईन काम.
बरं जाऊ दे बाय, आजचे रोग घे पण शहाणपण नको करू. आजचे रोग घे.
हा आता आजचं रोग देणार आहे.
हां, बडबड करू नको माणसामध्ये, चव नको घालू मावाली.
हम्म. झोपायच्या टायमाला बरी चव नाही जात.
झोपाय टायमाला म्हणजे
हम्म. घरच्या बायकोची संगीन ठेवतो, लोकाची पार उदाडितो, कसा बी आडवा तिडवा नांगर लावितो.
सांग. आडो तेवढं म्हणजे ते अं, चोरीला बी राहतं गजरी,
हम्म.
हा गपचिप गपचिप.
चोरीला बी राहतं ते. बायकोचं कसं ते आपली लग्नाची करेल राहते, तिच्या संग बाशिंग लावलं असतं,
हम्म हम्म. हा.
हा
पण पाचशे माणसामध्ये हात धरला असता, तसा तो हात धरेल का मी?
हम्म. नाही
हां,
अजिबात नाही.
नाही नाही.
तुला चोरी लपी करायचंय आपल्याला.
हम्म. त्याच्यामुळे मग कसं बी खसका भरायचा.
हा, ते क- पा- कोणा पाहिलं मग?
हा बरोबर आहे.
मग जाऊ दे चव दोघांची, दोघांची जाईन का नाही चव?
हा हा. आणि तू ये पहिलीच साऱ्या गावात चव जाईल तुला. कोणचं कुत्रं चांगलं म्हणते गावामध्ये? ते उगाच मी वय म्हणून तो वावरात कामाला येते नाही, ते कुत्रं तो मुतायला येत नाही टांबाट्याव.
हा नाही तर का गावात गावातलं एक बाई सुद्धा येत नाही कामाला.
म्हणजे मी पैसे देत नाही बा. हां, पैसे एवढे रोख देऊन तरी मावाला नालासकी करती.
एक सुद्धा बाई येते का कामाला?
नाही नाही अजिबात नाही, कोणीच नाही येत.
हा येतं का? हे उगाच तुम्हाला बी न मला बी कुणीच नाही म्हणून आपण येतो इड.
नकोच म्हणतात. चला आपल्या वाटतं बा त्यांना कोण नाही, चला आपण
हम्म.
हा त्याचा गैरफायदाच घेतो.
जाऊ बुवा. हा
हम्म. बरा उपकारच झाला आम्हाला आल्या तर तुम्ही.
किती टाइम झाला आता येऊन टेकलो?
हा बराच टाइम झाला.
अरे उघडलंय आता, चला घ्या जाळ्यावरून.
तू याचं नुसतं असं ठण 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 गोपाळा करायला लागला याचा.
अरे ठणठण जाऊ दे गाडी न बाई, त्याच्यामुळे मला लवकर गाडी पाठवायची.
आणि आता एवढ्या कामाच्या याच्यामध्ये जर तुला जर ध्यान आलं तर तू म्हणणारच नाही का गजरे चाल मध्ये म्हणून?
गाडी बिडी भरून दिल्यावर निवंत झाले हो, मग निवंत झाले हो.
हा मग म्हणशील काम राहू दे, काम राहू दे, आपण नंतर करू.
हां मी आ-
हा हा
मग आवरलं का मग कार्यक्रम भरू.
हम्म. मग
हा
हम्म.
मग काय करायचं
का बरं आत्ता?
आता? आपण एक काम करून घेऊ, काम करून निवंत झालं का मग निवंत करू ना.
हं.
म्हणजे निव निवांत आहे
आत्ता नको का?
आता नको ना,
बुवा.
आता तर मला तिला ध्यानच आलं, जा ध्यानच आलं.
ज्यानं चाललं तर मग मावाला सर गुळगुळच झालं तर काय करते
अरे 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 आहे
मग आता कार्यक्रम नाही करणार का तुम्ही?
आता? अजिबातच हलणार ते तुम्ही म्हणले ना हालून का टाईट कर तरी नाही होत.
नाही.
नाही,
नाही.
अरे अरे म्हणजे असं झालं ना.
फार एवढं ते गारठ्याना गाराटलं पाणी किती झाला, पाण्यानं ते चौकून पाणी लागला त्याला, आणि ते च- नेमकं मुंडकं बुडलं पाण्यात,
हम्म. हम्म.
अरे अरे
हम्म.
तेव्हा ते आणि का थंड झालं.
हम्म.
म्हणजे भिजलं बुवा.
थंड झाल्यानंतर ते कुठं उठत आहे? हं, तुला तर गंज खारका आलाय, पण मा खारका गेला ना.
हम्म. हम्म. हा ना.
हं,
बया लय बाय
बाया काय बाया लय बाया म्हणजे काय?
चव आली चौकून तुला.
म्हणजे आता काय तो करता बळत घालत का मुंडकं त्याच्यात?
हम्म.
ते उठत नाही काही नाही नाही.
आणि मग मला ध्यान येईल नसल्यावर?
अरे ध्यान तुला गंज आलं पण हा का- नाग वाटतं डोलायला पाहिजे ना तो वरून.
नाही नाही पण ध्यान मा नाही नाही मला ध्यान येईल नसल्यावर.
अरे फणीना का, अरे फणीना दासक तरी असं सांभाळायला पाहिजे का नाही?
मग आता माईला ध्यान आलं तर तो मला काय झालं? आटारलं.
हा
आटारलं हं.
बराबर. आणि आता तो याला ध्यान आल्यावर आणि हिला ध्यान येईल नसल्यावर मग त्याचं मुंडकं मोडून टाकी ना.
हा
मुंडकं नाही, मी बळच कुचीन.
हा असं चाल बरं मग मी बी बळच कोशित आहे आता.
हा, मा तेवढी डेरिंग आहे. हो. हा शाबास.
चल चल. <laughs> तेच ऐकायचं होतं घुस, ते जर नाही हे झालं ना.
ते नाही का? ये. हं. फटका आणायचा.
चल.
चल आता तो लईच बळजबरी चाली, चाल.
घुस ए, तो अन्नय धडण बाळ्या मुगड्या गड.
हं, गोस म्हणजे काय हे दादागिरी तो आली. हम्म.
काय कौतिक करत बाई, बारा वर्षाचा नवरदेव.
काय? हम्म. मग मा मला ध्यान नाही न त्या ते म्हणते बळच चाल म्हणते.
खायचं वाली चौकून.
यायला हे बळच करावं नाही झालंय. हं? हं? बळच हे करायचं. हा, नीट बस. हा, त्या पडून राहू.
पडून राय नाही ते कर ना उभ.
ते राही ना ना उभं.
उभं राय ना.
तू वतत नाही रे. अय्या, लय गार. अरे मारू नको त्याला, प गरीब आहे ते.
मी डायरेक्ट त्याचं मुंडक तिरप करायला बसले.
अरे मुंडकं नाही, ते गरीबाचं मुंडकं धरू नको. गरीबाचं मुंडकं धरून काय उपयोग होणार नाही.
काय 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 रा याच्या काय काय गप्प नको तोंड करू, तो याच्याने काय वाईना जाईना.
अरे कामाच्या टायमालाच काम करतो. हा, नका तोंड करू मग आता काय करू मी? मा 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 याच्या वय कधी
संपतराव,
हा?
अहो याच्याच्याने काहीच वाईना.
काय म्हणता?
हा झटके देऊ देऊ पाहिलं पण काही कामाचं नाही.
अरे अरे अरे, मला पहिलं सांगायचं ना, तुम्ही मला एक शब्द जर म्हणले असते त्याच्याऐवजी तुम्ही सर आता तुम्हाला माहिती आहे आपला तडाखा कसा हे असतो, नागाचा फळा टाईटच असतो.
हं. आता आहे का?
हा मग आता सुद्धा आपली आई गई नाही, हे आपली आई
घे आता तो रिशिव कार्यक्रम करते.
मारिशो.
गई नाही.
हा
अरे गजरे जरा थांब.
त्याचं मुंडक तसंच राहू दे आता.
नाही मुंडकं थांब, येईन पवार त्याला जरा.
काला येऊन देतो
अरे
अरे आता
पावर.
अरे दमा दमा नाही.
आता काय फायदा आहे त्याचा? आता मूड गेला का?
चला हो आता तिला
चला बस बस
बरं तो
देणार तर काय करू.
बाबा,
तो तो आली घे मिटून, मी राहतो गप.
बस बस. अरे त्याला पावरच लागते.
तिकडं तो जाळ कर, सतरा डबे राखी दे बुरप.
जाळच तर. हा, तू घे मजा करून बर का. तू चांगलीच उठली तेव्हा घे मजा करून.
हा, मग.
करा बाबा ना मजा. यायला बाई बळच म्हणली पण मला बाई ना.
अग ग ग ग ग ग संपतराव
हम्म? यायची काय रे?
कस काय आपला तडाखा? हा
बाबो एवढं मोठं डोकं
हं?
हा मग आपला तडाखाच असा आहे.
डायरेक्ट चार दोनचा गाळा आहे.
यायला बाया येते नाही बळ होऊन.
आ आय ग
हा, थोडं राहिलं, थोडं राहिलं, थोडं थोडं
गप.
आ आ आ संपतराव बाई ग संपतराव तुम्ही तर आ आगच मिटा मिटावली.
थोडं थोडं, बस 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 बस, थोडं थोडं. आपल्या कसं आहे माहिती आहे का, एकदा सुरुवात केली ना मग दम नाही खात हा थोडं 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 राहिलं, थोडं राहिलं,
हा आई ग आहा
हम्म.
थोडं थोडं.
आ आई ग
यायला लय का ना त्या हम्म.
कस काय आपला तडाखा कस काय?
आ
यायला याचा तडाखा लय निबार रे.
हा हा
बास
यायला फार बास बास म्हणती एवढं लय लयच का नावली काय ना याना.
आ आई ग.
यायला मलाच काय रोग आला का? हं? होऊन बाई आली तरी मला करता येईना. हं? बळच म्हणली तरी जमून देईना.
सरक हो इकडे सरक, काय कामाचं नाही.
हम्म. हम्म. कामाचं नाही तो त्यानं काम केलं त्याला घे बोकांडी.
संपतराव बसा बाई, मग जाऊ आता टमाटे
हं? हम्म.
काय आता आता जायचं, आता निवांत टमाटर तोडू आपण नंतर.
कुडायला बसा. याला म्हणत्या माणूस आणि याला म्हणत्या मर्द.
हा मग आपलं कामच असं असते.
हा.
हे काय मेंग्या वाण्याचं.
अरे अरे ते पाण्यानं गार आटलं रे.
आपलं तुम्ही आता जरी म्हणले ना,
अरे या असंच ना बाबा, गारठीला असलं हे बा असं उठले वा असं.
हा हा असं. आणि मग काय फायदा आहे त्याचा एवढा?
अरे ते काय झालं, दोन्ही अंगून पाणी अं, लागलं आणि मध्ये ते मुंडकं गेलं.
नको सांगू तोवाला पाणी मोठा तिकडं पुरा आला होता तोवाल्या लावून यान मधी
हा
अरे पूर्ण इजार सारी प- पाण्यानं भिजून गेली, सर गार झालं ते.
बस गप. हे.
त्याला असं तोखोच येणार काय भानगड आहे?
तिकडं सांग कोणला वय ते बायको जवळ ताकवा येतो का नाही पाय वय.
अरे तू आऊ होती पण ते आ- तू कबूल झाली पण मावाला कुठं जमत आहे?
हम्म आओ.
हं? आता आपण ताम
खसा खस रोजाना काम करते आणि रोजाचेच पैसे घेते, त्याच्या व्यतिरिक्त काही तो दिले नाही काढून मला कुसाळा आतापर्यंत.
मग आणि देणारे नाही.
अन भारी बुचका वाढवला एवढा.
हा ना.
अरे बुचका नाही
काय अवघड आहे बाबा.
त्याच्यावर पेट्रोल शिपडून आणि लायटर लाव.
म्हणजे पेटून देते का मला?
पेटवतोय तू, मी काला पेटू त्याचा जाळ करणं तिकडं माच कामाचं नाही तर मला काय करायचं त्याच्यावाल्या जाळ होऊ दे.
हं? अरे तुला ध्यान आलं म्हणजे काही करायचं का आमचं?
हे.
तुला ध्यान आलं का आम्हाला आलं?
अरे मग तुला ध्यान आल्यावर तू कसा लगेच बिल गतो बळजबरी?
मग
मी रोज रोज रोजाचे पैसे
मग बेलगत तो त्या टायमाला नागोबा असा डुलतो. हं?
हा
देतो पण कार्यक्रम करू दे, काम करू नको.
अरे त्या टायमाला अशी तर तरी ती नागोबा डोला या लागला
हा काम करू नको. पाहिलं का?
हम्म.
आता नागोबा डोला.
आणि आता काय झालं नागोबाला? हा नागोबाला आता काय झालं?
काय चव, काय चव आली बाई.
हे
मग आता काय झालं होतं नागोबाला?
आता गार पडला ना, गारठ्यानं गारटला.
हा काय?
गाराटलं का?
हा ना.
आपल्याला स्वतः थंडी जर आली तर आपण थंडीमध्ये करू का?
लई चव आली तुला चौकून. चाल उचल बादल्या उचल चाल.
हा घ्या बादल्या आता चला.
चाल ना मग, चला बराच टाइम झाला.
काही उपकार नाही आम्हाला गल्ल्या दिले वाटून चाल.
आ चाल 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 घे बादले घे, बादले घे.
काय घ्या बादल्या चला.
संपतराव माई बादली घ्या बाई.
हा काहून
हा घे.
हा.
त्यांना उपकार केला म्हणून.
हा मग आता घ्यावंच लागलं.
उपकार काय आता केला कार्यक्रम आणि काय
हा कार्यक्रम का आता करते?
घ्यावंच लागतं.
हम्म कर बाबा तू तिच्या पुढं पुढं.
करील का?
केल्याशिवाय काय पर्याय का?
द्या इकडं बादली चला.
अरे मालक असून काय उपयोग आहे मावाला बी.